पाठ अंतर्गत आजचा मला बोलू द्या घेऊन येत आहे शीतल.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव शीतल राजू राठोड. आज मला बोलू द्या या अंतर्गत मी आरोग्य व आजार हा विषय घेतला आहे. आपण आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आपण आरोग्याची काळजी नाही घेतली की आपल्याला कोणतेही आजार होतात. ताप, खाशी, सर्दी. तापामुळे आपल्याला शाळेत यायला अडचण होते. आपल्या शरीरात हाडे कमजोर होतात आणि आपला रक्त पण कमी होतो. आपण शाळेत नाही आलो की आपले कार्यक्रम, अभ्यास व
अभ्यास बुडतो.
अभ्यास बुडतो व आपले कार्यक्रम बघायचे पण बुडतात. आपल्याला कार्यक्रमाची नवीन माहिती भेटत नाही. आरोग्यामुळे आता आपण आरोग्याची काळजी घेतली पाहिजे व 2-3 दिवसापासून मला पण आजार झाले आहेत की ताप येणे, खाशी, सर्दी, खोकला व आता मी वेगवेगळे औषध गोळ्या खात आहे. मला खूप त्रास होत आहे व तुम्ही आरोग्याची काळजी नाही घेतली तर तुम्हाला पण हे त्रास भोगावे लागेल व खास गोळ्या औषध आणण्यासाठी माझ्या वडिलाचे पैसे पण वाया जाते. मी तुम्हाला आताच आव्हान करते की तुम्ही आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि तुमच्या पण आईवडिलांचे पैसे वाया न जावं म्हणून तुम्हाला सांगते. आपण आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आता पावसाळ्यामध्ये इकडे तिकडं डास असतात व त्यामध्ये मच्छर आपली अंडी घालतात आणि अजून अंडी घालतात व त्याचे पिल्ले येतात आणि आपल्याला ते चावले तर आपल्याला डेंग्यू, मलेरिया होतो आणि अजून आपण तापीनं पडतो. अजून हे एक प्रॉब्लेम आहे. आपण आपल्या शाळेत किंवा घरा आजूबाजू अशी डास साचू दिले नाही पाहिजे आणि इकडे तिकडे खड्डे असेल तर ते आपण मुरले.
हं.